Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. अमेरिकेतून आलेल्या मतदाराने बजावला मतदानाचा हक्क. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया पार पडत असून दुपारी एक वाजेपर्यंत येवल्यात बत्तीस टक्के मतदान झाले असून यावेळी अमेरिकेहून आलेल्या नागरिकाने आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. येवला तालुक्यातील पारेगाव येथील प्रतीक महाजन हा अमेरिकेहून आपल्या मूळ गावी येत मतदान केले. देशाची धुरा योग्य व्यक्तीच्या हाती द्यावी याकरता आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्याच्यासोबत पारगाव ग्रामस्थांनी देखील आपले मतदान केले.
आहे.
आता
हो.
थांबा बरं का, असं जमन स्टार्ट.
हां. मी प्रतीक साहेबराव महाजन आज अ, देशाची धुरा योग्य त्या व्यक्तीच्या हाती जावो अ, आणि योग्य त्या उमेदवार उमेदवार निवडून यावो अ, ह्यासाठी अ, मी आज अमेरिकेतून अ, माझ्या मूळ गावी पारेगाव इथे अ, मतदान करण्यासाठी आलो आहे आणि सरपंच, गावचे सरपंच सचिन भाऊ आहेर, अ, नंदूभाऊ अ, जाधव आणि ईश्वर भाऊ अ, यांच्या या सर्वांच्या समवेत मी आज मतदान केलं आहे आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी पण त्यांच्या घराबाहेर निघून आज अ, मतदान करावे.
ओके.
बस.
बस.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.